राशन दुकानातून मिळणारे धान्य जनावरे तरी खातात का हो साहेब? ज्वारी नेमकी कोणासाठी, माणसासाठी की जनावरासाठी? नागरिकांचा संतप्त सवाल. रेशन कार्ड धारकांना स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य वाटप केलं जात असतं. या महिन्यात वाटप करण्यात आलेल्या धान्यात ज्वारीचा देखील समावेश आहे. मात्र ही ज्वारी निकृष्ट दर्जाची असल्यानं नेमकी ही ज्वारी माणसासाठी खायची आहे का जनावरांसाठी, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रेशन कार्ड धारकांना वाटप करण्यात येत असलेल्या धान्यात चालू महिन्यात ज्वारीचं देखील वाटप करण्यात आलं. दरम्यान धर्माबाद तालुक्यात शासकीय स्वस्त धान्य दुकानात B P L A P L धारक गोरगरीब लाभार्थ्यांना अतिशय घाणेरडं व निकृष्ट दर्जाची ज्वारी वाटप केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सद्यस्थितीत धर्माबाद शहरामध्ये व तालुक्यात सर्व स्वस्त धान्य दुकानांमध्ये महाराष्ट्र शासनाकडून पुरवण्यात आलेल्या धान्याचं वाटप करण्यात आलंय. त्यातील ज्वारी हे धान्य अत्यंत निकृष्ट प्रतीचं असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जाळी लागलेली असून त्यातील ज्वारी ही काळपट व कीड लागलेली आहे. तसेच सदरील ज्वारीचा मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूपाचा वास येतो आहे. त्यामुळे सदरील ज्वारी ही खाण्याच्या लायक नसून सुद्धा ती स्वस्त धान्य दुकानातून वाटप करण्यात येते आहे. सदरील निकृष्ट प्रतीचं धान्य वाटप करून शासन एक प्रकारे जनतेच्या जीवाशी खेळ करत आहे. याबाबत संबंधित स्वस्त धान्य दुकानदाराकडे विचारपूस व तक्रार केली असता ते सांगतात की यात आमचा काहीही दोष नसून आम्हा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडून तसेच धान्य येत आहे, ते आम्ही वाटप करीत असतो. त्यामुळे यात आम्ही काहीच बदल करू शकत नाही. मात्र ही ज्वारी माणसासाठी खायच्या लायकीची नसून ती जनावरे खायची आहे. संतप्त सवाल नागरिकांकडून व्यक्त होत आहे. धर्माबाद प्रतिनिधी गिरमाजी सूर्यकार.